कोकणातील पावसाळ्यातील समुद्र आणि समुद्रकिनारा. आणि ना आता गजबादेवी मंदिराचं ना एक सिक्रेट गुपित आहे, तुम्हाला ते सांगू का? असं वाटतं की काहीच बोलू नये, थोड्या वेळासाठी मस्तपैकी ते शांतपणे उभं राहावं. आपल्या धकाधकीच्या जीवनातून असा वेळ तर आपण थोडा काढलाच पाहिजे. जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, किंवा सागरा प्राण तळमळला, विदा सावरकर. कित्येक गाणी आहेत मराठीतली. असा समुद्र बघितला आणि अशी वाळू बघितली की मग आठवण येते ती अशा वेगवेगळ्या गाण्यांची. संध्याकाळची वेळ आहे आणि बघताय तुम्ही, आता आपण आलो ते मिठबावच्या समुद्रकिनाऱ्यावरती आणि का ऑसम वातावरण आहे बघा. लांबवर दिसतंय ते आपलं गजबादेवीचं मंदिर, असा खवळलेला समुद्र आणि अशी ही स्वच्छ सुंदर वाळू, किती क्लीन आहे बघा वाळू ही. आणि असा समुद्रकिनारा जर तुम्हाला अनुभवायचा असेल, निर्जन समुद्रकिनारा आहे सध्या. दूरवर तुम्ही बघू शकता कोणीच दिसत नाही आहे. एखाद दुसरी गावातली माणसं आहेत, ती पण कुठेतरी गळ टाकायला आलाय, एखाद दुसरा मासा मिळाला निस्त्याकासाठी त्यासाठी आलेले आहेत. पण काय भारी वातावरण आहे ना. मला खरंच कधी कधी कळत नाहीत की पावसाळ्यामध्ये लोक कोकण फिरायला का येत नाहीत. कारण माझ्यासाठी तर सगळ्यात बेस्ट ऋतू म्हणाल ना कोकणामध्ये फिरायला यायचा तर तो पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये निसर्गाचं सौंदर्य एवढं ऑसम असतं ना, काय बोलायचं. म्हणजे तुम्ही बघू शकता सगळं कसं छान हिरवंगार झालंय. मध्ये मध्ये रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय, कधी कधी धोधो पण पडतो. एक्सेप्टेड आहे की लाईट जाते कधी कधी, पण ज्यांच्याकडे इन्व्हर्टर आहे, इन्व्हर्टर गेला तर पूर्वीच्या काळी तर आपण जेव्हा लाईट नसायची तेव्हा मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये पण मस्तपैकी या निसर्गाचा शांततेचा आस्वाद तर घ्यायचोच. सो पार्ट अँड पार्सल आहे. जरा पावसाळ्यामध्ये जर फिरायला येत आहे तर तुम्हाला असा समुद्र, असा वाळू, अशी मस्त हवा आणि एकटेपणा, म्हणजे तुम्ही स्वतः एकटे आलात तर तरीसुद्धा येऊ शकता ॲज अ सोलो रायडर म्हणून, किंवा तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर येऊ शकता आणि थोडा मी टाईम स्पेंड करू शकता. मी पण त्याच कारणासाठी कुठेतरी तरी आलो आहे. काही कामं तर आहेत ऑब्व्हियसली, कारण आता माझ्या पाचवीला ती पुजलेली आहेत. पण त्याचबरोबर बघा ना, असं एक संध्याकाळ आणि संध्याकाळच्या वेळी असं मस्तपैकी समुद्रावरती यायचं आणि असं मस्तपैकी रिलॅक्स करायचं. अजून काय पाहिजे? तो कोण कोण येत आहे कोकणामध्ये पावसाळ्यामध्ये फिरायला, मला कमेंट करून नक्की सांगा. बघा आता एकदम समुद्राजवळ येऊन उभा राहिलो आहे. खाली मस्तपैकी माझ्या पायाजवळच लाटा येतात आणि जेटीवरती आहे त्याच्यामुळे पायाला पाणी लागत नाही आहे. मागे मस्तपैकी कार पार्क केली आहे आणि एवढं भारी वाटतं ना, असं वाटतं की काहीच बोलू नये. थोड्या वेळासाठी मस्तपैकी ते शांतपणे उभं राहावं, निसर्गाची लीला बघत. आपल्या धकाधकीच्या जीवनातून असा वेळ तर आपण थोडा काढलाच पाहिजे. आणि मी तर नेहमी रेकमेंड करेन पावसाळ्यामध्ये या कोकणात फिरायला. ओके, घाबरू नका, रस्ते जसे ओके आहेत. आता काल मी मुंबई गोवा हायवेने आलो तर बघा एक 8 वाजता कर्जतवरून निघालो आणि 5 वाजता मिठबावला टच झालो. तो ओव्हरऑल रस्ता ओके ओके होता. ऑब्व्हियसली जिथे जिथे रस्त्याचं काम चाललं खराब आहे ते गाडी हळू चालवा, बाकीच्या ठिकाणी चालवा आणि रात्रीचा प्रवास करा. रात्रीना रस्त्याला गाडीच नसते, त्याच्यामुळे कसं तुम्हाला बिंदास चालवता येतं. म्हणजे लक्ष द्या, ओके, बिंदास म्हणजे एकदमच बिंदास नको, नाहीतर मग काहीतरी दुसरंच व्हायचं. पण यस, जर तुम्ही रात्रीचा प्रवास करता ना तर गाड्या कमी असतात, बाईक कमी असतात. ए, मोठी लाट आली, मोठी लाट आली. <laughs> काय भारी वाटतं ना समुद्र. सो नक्की या पावसामध्ये फिरायला. ओके, मी तर तुम्हाला हेच रेकमेंड करेन. ओके, बघा ना आता तिकडे मे महिन्यात आला असताना गजबादेवीला एवढी गर्दी असते, बरीच माणसं आली असतात. आता तर तिकडे निवांतपणे तुम्ही येऊ शकता, देवीचं दर्शन घेऊ शकता, तर मस्तपैकी फोटोग्राफी करू शकता. आता तिकडे कोणतरी गळाने मासे पकडतोय, तिथे मस्तपैकी मासे पकडताना उभं राहून बघू शकता. एखादा मासा मिळालाच तो मासा पण त्यांच्याकडून घ्यायचा जर त्यांनी दिला तर विकत. ओके, आणि नंतर मग घरी जाऊन तुम्ही मस्तपैकी तो बनवू पण शकता. ओके, असे बरेचसे स्पॉट आहेत ॲक्च्युली कोकणामध्ये ना. पावसाळ्यामध्ये ना नद्यांवरती मोठ्या प्रमाणात मासेमारी होते. आता बघूया, त्या दीपक गोट्या वगैरे आजच जाणार होते, नंतर उद्या जातील आता. आणि तिकडे मग वेगवेगळे मासे मिळतात. ओके, सो ते मासे पण खाण्याचा एक वेगळा आनंद असतो. चविष्ट असतात एकदम मासे ते, नदीतले मासे. पण भारीच वातावरण झालं आहे आणि पाऊस कधीही पडू शकतो आणि मजा येते कधी कधी. म्हणजे असं होतं कधी कधी की एकदम 2-2 3-3 दिवस कंटिन्युअसली पण पाऊस पडतो, पण ते तुमचं नशीब आहे. पण बाकीच्या वेळी आता कसं आहे की पाऊस पडतो, पाऊस मध्ये मध्ये निघून जातो, रिमझिम रिमझिम पाऊस पडत राहतो. तर त्याच्यामुळे असं बाहेर फिरायला पण मिळतं. आता मी थोडा वेळ काम करत बसलेलो आणि जे पण IT क्षेत्रामध्ये आहेत, मी तर म्हणेन की यार पावसाळ्यामध्ये ना इकडे ना एखादी रूम वगैरे रेंट करा, जिथे इन्व्हर्टर असेल आणि वायफाय असेल आणि तुमचं जर कंटिन्युअसली काम नसेल ना की बाबा टार्गेट ओरिएंटेड काम आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने काम करू शकता. जेव्हा मस्तपैकी वायफाय चालू आहे, नेट चालू आहे, तेव्हा बसा, काम करा. बाकीच्या वेळी मस्त रिलॅक्स करा, एन्जॉय करा. हा भारीच वातावरण, काय म्हणता. तिथे बघा मस्त उंचावरती एक घार उडते. थांबा, ठीक आहे, ते घार नाही आहे, दुसरंच कुठचं तरी पक्षी आहे. हे गरुड आहे का असं वाटतंय खरं. हो हो, हे गरुडच आहे. ते बघा ना, तिथे अजून एक गरुड बसले त्याच्या बाजूलाच. दोन गरुड बघा, कपल गप्पा मारतायत तिकडे छानपैकी. आणि तिकडून मस्तपैकी तिकडून काय व्ह्यू दिसत असेल समुद्राचा. पण त्यांच्यासाठी तर तो व्ह्यू असेल की बाबा अरे लांबवर कुठेतरी एखादा चांगला मासा दिसतोय का. मग ते दोघे पण तिकडून निघतील, समुद्रात जातील आणि मस्तपैकी एखाद्या मस्तपैकी माशाची शिकार करतील. पण आता तरी बघा मस्तपैकी प्रेमी युगल गप्पा मारताय तिथे. किती शांतता आहे ना सध्या तरी समुद्र किनाऱ्यावरती. आणि पाऊस म्हटलं की बघा सगळ्या बोटी तिकडे पार्क करून ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे आता आपल्या जेटीवरती तर तुम्हाला एकही बोट दिसणार नाही, पण इथून दिसणारं जे निसर्ग सौंदर्य आहे तो भारीच आहे. बघा ना, मोठमोठ्या लाटा किती दूरवर फुटतायत बघा, भारीच ना. बघा हा दादा इथे मस्तपैकी घराने मासेमारी करतोय. मिळाला तर मिळाला एखादा मासा. इकडे आपला आई गजबादेवी मंदिर. आणि ना आता गजबादेवी मंदिराचं ना एक सिक्रेट गुपित आहे, तुम्हाला ते सांगू का? सिक्रेट गुपित हा. <laughs> तर ते आहे इकडे ना आता वायफाय अवेलेबल आहे. तर वायफायचा पासवर्ड तुम्ही गेस करू शकता. कोणाला माहिती असेल तर कमेंट करून सांगा. ओके, मला तर माहिती आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही इथे आलात ना तर ठीक आहे, इथे बसून तुम्ही तुमचं काय काम वगैरे असेल तर ते पण करू शकता किंवा कोणाला कॉल, मेसेज किंवा काही फॉरवर्ड करायचं असेल तर ते पण तुम्हाला करता येतं. बाकी आई गजबादेवीचं दर्शन पण घ्या. इथे असं मस्त सिटिंग एरिया आहे, इथे बसा, वायफाय कॉल करा, व्हिडिओ कॉल करा आणि इथून मस्तपैकी असा व्ह्यू एन्जॉय करा. मी पण जरा आता प्रेरणाला कॉल करतो. आता ऑफिसवरून आली असेल प्रेरणा. सो हां, येस, आतापर्यंत आली असेल. सध्या कसं आम्ही कामं वाटून घेतली आहेत. मी फिरण्याचं काम करतो आणि प्रेरणाने ऑफिस सांभाळलं आहे, कारण बऱ्याच गोष्टी घडत आहेत, तर त्या मी सगळ्याच सांगू शकत नाही कॅमेऱ्यावरती. जेव्हा त्या संपूर्ण साकार होतील त्यावेळी मी त्या तुमच्याशी शेअर करेन. पण त्याच्यामुळे आता कोणीतरी 24/7 मुंबईत राहणं आवश्यक पण असतं. त्याच्यामुळे ती रिस्पॉन्सिबिलिटी सध्या प्रेरणाने घेतलेली आहे. आणि मी तर पूर्वी पण भटक्या होतो, आज पण भटक्या आहे आणि उद्या पण भटक्याच राहणार. तर भटकण्याचं काम माझ्याकडे दिलेलं आहे. तर भटकत राहा, भटकत राहा, भटकत राहा आणि असं निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत राहा. पण तुम्ही पण घेऊ शकता. आणि कित्येक लोकांना मला बोलतात की अरे Pragat, कोकणामध्ये घर बांधायचं म्हणजे सोपी गोष्ट नाही. ओके, की जागा चांगली मिळत नाही जर तुम्ही ॲग्रिकल्चर लँड घ्यायला गेलात तर. म्हणजे 2 गुंठे, 3 गुंठे, 5 गुंठे गावामध्ये जागा मिळत नाहीत, वाद असतात, भांडणं असतात, टायटल क्लिअर नसतं. मग अशा वेळी मग एने जागा घ्यायची असतात. काही लोकांना एने जागा परवडत नाही, काही लोकांना घर बांधण्याचा खर्च परवडत नाही. मग ठीक आहे ना, कोणी सांगितलं तुम्हाला घर बांधायला? त्याच्याशिवाय पण ऑप्शन आहे. आता माझाच एक भाऊ आहे, सो तो आता इथे देवगडला राहतो. तर देवगडला त्याने काय घर नाही बांधलं आहे. ओके, तर त्याने ना एक जागा रेंटवरती घेतली. म्हणजे पहिल्यांदा तर त्याने फ्लॅट रेंटवरती घेतलेला, पण नंतर ना त्याला एक तिथे बंगला पण रेंटने मिळाला. चांगला आहे ना, तो रेंट पे करतो आणि मस्तपैकी त्या बंगल्यामध्ये राहतो, रिटायरमेंट आयुष्य जगतो. त्याला एक सर्टन पेन्शन येते, पेन्शनचं एक सर्टन पोझिशन रेंटमध्ये जातो आणि तो राहतो. आता त्याच्या तुम्हाला जर पूर्णच्या पूर्ण बंगलो रेंटवरती घ्यायचा नसेल तर तुम्ही एखादा फ्लॅट पण रेंटवरती घेऊ शकता ना. बरेच समुद्राजवळचे सी व्ह्यू फ्लॅट पण तुम्हाला आरामात मोठ्या क्वांटिटीमध्ये रेंटने मिळून जातील आणि मग तिथे राहून सुद्धा तुम्ही मस्तपैकी स्वस्तात मस्त असं कोकणातलं आयुष्य जगू शकता. का लाटा फुटतात बघा, इकडे दूरवर बघा काळे काळे ढग. कोण डेअर करेल अशा वेळी समुद्रात जायची? मासेमारी सोडून द्या, असंच काय म्हणता. अशा वेळी मला ना एक इंग्लिश लेखक आहेत अर्नेस्ट हेमिंगवे, तर त्यांची सगळी पुस्तकं आठवतात. ते भरपूर असे ॲडव्हेंचर सेलर होते आणि त्यांनी त्याच्यावरती बरीचशी अशी नॉवेल्स पण लिहिली आहेत. पुढे की काही त्यांची नॉवेल्स मी बरेच वाचायचो. त्यामधलं एक पुस्तक होतं The Old Man and Sea, I think असंच, येस I think हेच टायटल होतं. तर तुम्ही यूट्यूबवरती पण त्याच्यावरती एक छोटीशी फिल्म बनवलेली आहे, तर तुम्ही ती पण बघू शकता. मस्त फिल्म आहे ते. आणि म्हणजे असं कार्टूनसारखी फिल्म बनवलेली आहे त्यांनी, ती पण छान आहे. नाहीतर मग पुस्तक वाचा, पुस्तक तर एकदम छान आहे, मला खूप आवडतं ते. म्हणजे एक वेगळंच पर्स्पेक्टिव्ह आहे. म्हणजे एक तुम्ही म्हणजे एक ब्रीफ द्यायचं झालं ना, एक म्हातारा असतो त्याच्यामध्ये आणि तो लहानपणापासून त्याचं एकच की बाबा आपण समुद्रामध्ये जाऊन मासेमारी करायची आणि त्याच्यावरतीच त्याने उदरनिर्वाह केलेला असतो. पण जसं तो म्हातारा होतो तसं तसं त्याला मासे मिळणं कमी होतं. आणि पूर्वी म्हणजे काही महिन्यांसाठी ना त्याच्याबरोबर एक लहान मुलगा येतो आणि त्या लहान मुलगा आणि त्या म्हाताऱ्याची मस्त कट्टी जमते, मैत्री होते. पण नंतर होतं काय की त्या म्हाताऱ्याला मासे मिळणं कमी होतं. मग त्या मुलाचे वडील त्याला सांगतात की तू आता म्हाताऱ्याबरोबर जाऊ नको. पण तरीसुद्धा ना त्या मुलाला त्या म्हाताऱ्याची ओढ असते आणि त्याच्यासाठी तो नेहमी त्याला जाऊन भेटतो, त्याला काही ना काही छोटी मोठी मदत करत असतो आणि त्याला नेहमीच बेस्ट लक करत असतो. आणि एक दिवस म्हातारा जातो समुद्रामध्ये, त्याला बरेच दिवस मासा मिळालेला नसतो आणि त्याच्या ना हुकाला एक मोठा मासा लागतो आणि त्यानंतर जे काय घडतं, ओके, तर त्याची ती स्टोरी आहे. बाकी मी तुम्हाला सस्पेन्स रिव्हेल नाही करत, पण जर तुम्हाला वेळ मिळाला तर ओल्ड मॅन अँड सी पुस्तक नक्की वाचा, अर्नेस्ट हेमिंगवेचं. आणि जर तुम्ही वाचलं असेल तर तुम्हाला ते कसं वाटलं तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. सो मी तर भरपूर एन्जॉय करतो आता इथे. ओके, I hope so तुम्ही पण कधीतरी याल इथे आणि मस्तपैकी असं एन्जॉय करायला. आणि जर तुम्ही पुस्तक वाचलं नसेल ओल्ड मॅन अँड सी तर नक्की वाचा, किंवा अशा प्रकारची अजून काही पुस्तकं असतील तर ती पण तुम्ही मला रेकमेंड करू शकता, मी पण वाचण्याचा प्रयत्न करेन. आता मी सध्या दोन पुस्तकं वाचतोय, तर ती कोणती आहे तर ती मी तुम्हाला एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन. पण बघा असा मस्तपैकी समुद्रकिनारा, कोकणातील पावसाळ्यातील समुद्र आणि समुद्रकिनारा.